वडाळा महादेव येथे मोठ्या उत्साहात सन्मान समारंभाचा भव्य कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अविनाश दादा अधिक साहेब तसेच अध्यक्षस्थानी साणीगावचे ज्येष्ठ नेते उत्तमराव पवार उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन वडाळा महादेवचे सरपंच सचिन पवार यांच्या वतीने करण्यात आले होते. या प्रसंगी तहसील कार्यालयाचे पुरवठा शाखा, संजय गांधी निराधार योजना, पाटबंधारे विभाग, वन विभाग, कृषी सहाय्यक, पशुसंवर्धन खाते, वडाळा उपकेंद्राचे कर्मचारी, अंगणवाडी सेविका, बचत गटाच्या महिला, ग्रामविकास अधिकारी, उपसरपंच, तलाठी अशा विविध विभागातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या शुभहस्ते विविध क्षेत्रातील मान्यवरांना आदर्श पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यामध्ये आदर्श सरपंच पुरस्कार दीपालीताई प्रवीण फरगडे, भैरवनाथ नगर व शीतलताई पठारे, भोकर. आदर्श प्रगतशील शेतकरी पवन कासार, मुकुंद पवार, यतीश राऊत, उत्कृष्ट प्रशासक रंजकराव कसार, उत्कृष्ट व्यवसाय ज्ञानेश्वर गायकवाड, बबलू शेखलाल पठाण, आदर्श पत्रकार राजेंद्र देसाई, आदर्श शिक्षक माळी सर व अण्णासाहेब गांगुर्डे सर, आदर्श अंगणवाडी सेविका अर्चना जगताप, आदर्श आरोग्य सेवक राहुल राऊत, आदर्श समाजसेविका फरांदे मॅडम तसेच अंगणवाडी सेविका सीमाताई भोंडके यांनाही गौरविण्यात आले. या कार्यक्रमाला कामगार नेते नितीनदादा पवार, प्रवीण भाऊ फरगडे, प्रताप पठारे, माजी सरपंच अविनाश पवार, दादासाहेब जीन्स, कृष्णा पवार, अशोकराव गायकवाड, विजय राऊत, संजय अनारसे, मारुती खेमनर, भाऊ टेलरे, गंगाधर खेमनर, भरत पवार, माजी सरपंच चंद्रकलाताई पवार यांच्यासह गावातील अनेक मान्यवरांची मोठी उपस्थिती लाभली. यावेळी बचत गटाच्या प्रमुख धनवटे मामी, माजी सरपंच वैशाली पवार, माजी उपसरपंच जयश्री खैरनार, मंगलताई भोंडके, उघडेताई, बाळासाहेब राऊत, अशोक राऊत, बापूसाहेब उघडे यांची देखील उपस्थिती लक्षणीय होती. विविध क्षेत्रातील कार्यकर्त्यांचा सत्कार व गावकऱ्यांच्या उत्स्फूर्त सहभाग यामुळे संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. AAVAJ JANATECHA NEWS प्रतिनिधी दर्शन बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.